नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आपण पाहू शकता विदर्भात काही ठिकाणी सकाळपासून ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. खास करून नागपूर, भंडारा, गोंदियाच्या भागात काल रात्रीसुद्धा पाऊस झालेला आहे आणि आजसुद्धा सकाळपासून ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. जर आपण सध्याच्या काळातले हवामान प्रणाली तुम्हाला सांगितल्या तर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे मध्य प्रदेशच्या भागावर बनलेला आहे. उत्तर पूर्वी मध्य प्रदेशच्या दरम्यान या भागावर बनलेला आहे. एक ट्रफ बनलेली आहे इकडे ओडिसा होत मध्य प्रदेश, विदर्भ, तसंच इकडे राजस्थानच्या मधात ही ट्रफ बनलेली आहे. तसंच एक विदर्भ होत ट्रफ बनलेली आहे जे की कर्नाटका आणि रायलसीमा आणि तमिळनाडूपर्यंत ही ट्रफ बनलेली आहे. सध्या विदर्भात अनेक ठिकाणी वाष्पाचा पुरवठा वाढलेला आहे आणि यामुळे राज्यात आपल्याला खास करून विदर्भात आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत, वादळी वाऱ्यांसोबत, गारपिटीसोबत आजसुद्धा पाऊस पाहायला भेटणार आहे. सध्या अशी परिस्थिती आपल्या राज्यावर कायम असणार आहे येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा. जर आपण वाऱ्याची दिशा बघितली तर आपण पाहू शकता बंगालच्या उपसागराकडून विदर्भाच्या भागामध्ये अनेक ठिकाणी वाष्पाचा पुरवठा वाढलेला आहे. आपण यामध्ये पाहू शकता उत्तर पश्चिम दिशेनं वारा हा मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये सक्रिय आहे. यामुळे उष्णतेची लाट या भागामध्ये कायम आहे. त्याच काळात आपण पाहू शकता विदर्भात जबरदस्त उष्णतेची लाट हे कमी होताना दिसत आहे. आपण पाहू शकता बंगालच्या उपसागराकडून मॉइश्चर येत आहे या भागामध्ये आणि ह्यामुळे आपल्याला या भागात वेदर ॲक्टिव्हिटी पाहायला भेटत आहे. विजेच्या कडकडाटासोबत, वादळी वाऱ्यांसोबत पाऊस पाहायला या भागामध्ये आपल्याला दिसत आहे. पुढील चोवीस तासामध्ये पूर्वी विदर्भात काही ठिकाणी गारपिटीसोबत, वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ या भागाचा समावेश असणार आहे. या भागात पुढील चोवीस तासामध्ये वादळी वाऱ्यांसोबत, विजेच्या कडकडाटासोबत, गारपिटीसोबत पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. त्याच काळात नांदेड, परभणी, हिंगोली आणि धाराशिवच्या भागातील तुरळक ठिकाणी विजेच्या गडगडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. सर्वात जास्त गारपिटीची शक्यता पूर्व विदर्भाच्या भागामध्ये आपल्याला दिसत आहे. सध्या अशी परिस्थिती आपल्या राज्यामध्ये बनलेली आहे. मित्रांनो, सध्याच्या काळातली जर आपण सॅटेलाइट इमेज बघितली, दरम्यान आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं होत आहेत सध्याच्या काळात, तर आपण पाहू शकता इकडे नागपूरच्या भागात सकाळपासून ढगाळ वातावरण दिसत आहे. किंचितच काही भागामध्ये पाऊस होत आहे आणि अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे. तसंच इकडे भंडारा आणि गोंदियाच्या भागातही आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. चंद्रपूरतील उत्तर भाग आणि गोंदियातील काही भागामध्येही ढगाळ वातावरण दिसत आहे. गडचिरोलीच्या भागातही ढगाळ वातावरण दिसत आहे. अमरावतीचा उत्तर भागात अचलपूर, तसंच इकडे चांदूर बाजार या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. बाकी इकडे जर आपण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील अनेक भागामध्ये आपल्याला उन्हाचा प्रभाव पाहायला भेटत आहे आणि या भागामध्ये उष्णतेची लाट आता पण कायम आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये येणाऱ्या नऊ आणि दहा तारखेपासून पावसाला सुरुवात होणार आहे. नऊ तारखेला इकडे दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये पाऊस होणार आहे. त्यानंतर जर आपण अकरा, बारा, तेरा, चौदा तारखेपर्यंत बघितलं तर अनेक जिल्ह्यांमध्ये, अनेक तालुक्यांमध्ये कोकण किनारपट्टीपासून तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा अनेक भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. पुढील चोवीस तासासाठी राज्यामध्ये कोणत्या भागात गारपिटीची दाट शक्यता दिसत आहे या संदर्भात जर मी तुम्हाला माहिती दा सांगितली तर यामध्ये गोंदिया, भंडारा, नागपूर, इकडे अमरावती तसंच वाशिमतील काही भाग, यवतमाळ आणि चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये असणार आहे. वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत गारपिटीचे ढग निर्माण होणार आहे. दुपारनंतर किंवा संध्याकाळपर्यंत या भागात अशी परिस्थिती बनू शकते आणि या भागात गारपीट होण्याची दाट शक्यता आजही दिसत आहे. तसंच तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता इकडे अकोल्यातील काही भागामध्ये असणार आहे. बुलढाण्यातील काही भाग तसंच हिंगोली, परभणी, लातूर आणि नांदेडच्या भागामध्ये एक दोन ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता आज आपल्याला दिसत आहे. खूप जास्त भागामध्ये आणि खूप साऱ्या तालुक्यांमध्ये पाऊस होणार आहे याच याची शक्यता खूप जास्त कमी आहे. बाकी उष्णतेची लाट आणि वातावरणात कुठेही बदल नाही घडणार आहे अशी शक्यता इथे नंदुरबार, धुळे, पालघर, नाशिक तसंच त्याला लागतवर्तीचा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, इकडे धाराशिव तसंच जालना, इकडे बुलढाण्यातील उरलेला भाग आणि जळगाव, छत्रपती संभाजीनगर, पुणेसह या भागात पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासासाठी दिसत नाही आहे आणि लवकरच या भागातील लोकांनाही पाऊस पाहायला भेटणार आहे. तर चिंता नको करा, या भागातही पाऊस होणार आहे. येणाऱ्या नऊ दहा तारखेपासून या भागातही आपल्याला पाऊस वाढताना नक्कीच दिसणार आहे. दरम्यान ज्या भागामध्ये आता पाऊस नाही होत आहे, उष्णतेची दाट लाट दिसत आहे, या भागातही आपल्याला पाऊस वाढताना नक्कीच दिसणार आहे. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.